नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत कर्नाटकमधील एका हाय प्रोफाईल प्रकरणाबद्दल, ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. हा आहे प्रज्वल रेवन्ना प्रकरण. पूर्व खासदार आणि माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू प्रज्वल रेवन्ना याला विशेष न्यायालयाने बलात्काराच्या एका खटल्यात दोषी ठरवलं आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पण सजा सुनावताना प्रज्वल कोर्टातच रडला. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि कोर्टात नेमकं काय घडलं, चला जाणून घेऊया सविस्तर. प्रज्वल रेवन्ना वय 33 वर्ष हे कर्नाटकच्या हसन मतदारसंघातून 2019मध्ये खासदार म्हणून निवडून आले होते. ते जनता दल सेक्युलर पक्षाचे नेते आणि माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे नातू आहेत. त्यांचे वडील HD Revanna हे कर्नाटकचे माजी मंत्री, तर काका HD Kumaraswamy हे केंद्रात मंत्री आहेत. म्हणजेच राजकीयदृष्ट्या अतिशय प्रभावशाली कुटुंबातील प्रज्वल यांच्यावर 2024मध्ये गंभीर आरोप लागले, ज्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. 2024मध्ये लोकसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी हसन येथे शेकडो पेन ड्राईव्ह सापडले, ज्यामध्ये प्रज्वल रेवन्ना यांच्याशी संबंधित कथित अश्लील व्हिडिओ होते. या व्हिडिओमुळे प्रज्वल यांच्यावर बलात्कार आणि यौन शोषणाचे गंभीर आरोप झाले. एका घरगुती काम करणाऱ्या महिलेने दाखल केलेल्या बलात्काराच्या तक्रारीनंतर विशेष तपास पथक SITने या प्रकरणाची चौकशी सुरू केली. या महिलेचा दावा होता की प्रज्वलने तिच्यावर 2021मध्ये दोनदा बलात्कार आणि तिचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. SITने 2000 पानाची चार्जशीट दाखल केली, ज्यामध्ये 23 साक्षीदारांचे बयान, फॉरेन्सिक पुरावे आणि घटनास्थळाच्या तपास अहवालांचा समावेश होता. एका साडीवर सापडलेले स्पर्मचे डाग आणि पीडितेने सादर केलेला व्हिडिओ हा या खटल्यातील महत्त्वाचे पुरावे ठरले. 1 ऑगस्ट 2025 रोजी बेंगलुरूमधील विशेष न्यायालयाने प्रज्वल रेवन्नाला बलात्कार, यौन शोषण, धमकी आणि डिजिटल गुन्ह्यांमध्ये दोषी ठरवलं. 2 ऑगस्ट रोजी अतिरिक्त सिटी सिव्हिल आणि सत्र न्यायाधीश संतोष गजानन भट यांनी प्रज्वलला 2 प्रकरणांमध्ये जन्मठेपेची आणि 11 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली. हा दंड पीडितेला नुकसान भरपाई म्हणून दिला जाणार आहे. सजा सुनावताना प्रज्वल भावनिक झाला आणि कोर्टात रडू लागला. त्याने न्यायाधीशांना कमी शिक्षेची विनंती केली, पण कोर्टाने त्याची विनंती फेटाळली. कोर्टातून बाहेर पडताना प्रज्वल रडताना दिसला आणि त्याला तातडीने परप्पना अग्रहारा तुरुंगात नेण्यात आलं. या प्रकरणाने रेवन्ना कुटुंबाला आणि जनता दल सेक्युलर पक्षाला मोठा धक्का बसला आहे. प्रज्वल यांना 2024च्या लोकसभा निवडणुकीत हसन मतदारसंघातून पराभव स्वीकारावा लागला आणि पक्षाने त्यांना निलंबित केलं. या खटल्यामुळे कर्नाटकच्या राजकारणातही खळबळ माजली आहे. याशिवाय प्रज्वल यांच्यावर आणखी 3 यौन शोषण प्रकरणे प्रलंबित आहेत, ज्याचा निकाल अद्याप यायचा आहे.
हे प्रकरण नक्कीच धक्कादायक आहे. एका प्रभावशाली राजकीय कुटुंबातील व्यक्तीवर असे गंभीर आरोप आणि आता जन्मठेपेची शिक्षा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्ही या निकालाशी सहमत आहात की नाही? खाली कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की सांगा. आणि हो, अशा अपडेट्ससाठी सर्कल मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. नमस्कार.